नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज कळकीचं बेड तोडायला आलो आहे बघा. कळकीचं बेड तोडायला का नाही कुऱ्हाड आणली, कोयता आणली ती, म्हणजे जसं तुटल तसं तुटल, पण ह्याच्यावर नाही ठोका मारला की कवळं असला का नाही कळू की तुटतो लगेच. पण जर जरा जून कळूक असला का नाही तर तो तुटना झाला आहे, कारण का नाही लय कसरत होत्या तोडायला आणि सगळं कळक का नाही एकमेकात गुंतली ती, त्यामुळे कळक वडून पण निघत नाही ती. कारण गेल्या 2 वर्षात का नाही आम्ही हेच बेट तोडून नेलं होतं, त्याच्या काट्या नेल्या होत्या ना, त्यामुळे माहीत आहे. गेल्या वर्षी तर आम्हाला त्याच्या 2 वर्षी का नाही कळकीचं बेट तोडलं तेव्हा आम्हाला लय दमवलं होतं तोडायला, का तर त्या वर्षी नाही अजिबात वडून काट्याच निघत नव्हत्या. आणि ह्या वेळेला कसं जरा बारका आहे, त्या वर्षी नेलं तेव्हा जरा बरं होतं आणि आता जरा थोडं काट्या लहान आहेत त्यामुळे वडायला येतील असं वाटतं. पण हे एवढं सगळं गुंतलं आहे बघा, असं वडलं नाही तर ह्याचं पांजरा एवढं आहे की निघता निघत नाही, लई कसरतीने वडायला लागतं. त्यामुळे एक काठी तोडून काढायला लागणार नाही, बराच वेळ असा जाते. मग ती तोडते ती आणि मी वडते. मला जरी वडली नाही काठी तर मग परत दोघंजणं मिळून वडतोय बघा काठी. ह्या अशा पद्धतीनं नाही तोडायचं चाललं आहे बघा. पण हे जरा कोयत्यानं जरा कुऱ्हाडीनं कर तर का नाही ते तुटणं झालं आहे. आपलं आपण कसं शेतातली कामं खुरप्यानं कुदळीनं करायची सवय, मग ही काही एकदम तोडायचं म्हटल्यावर जमाना. आणि कळूक लय का नाही असा कठीण असतोय बघा. कोयत्याचा जरी ठोका घातला नाही त्याच्यावर तर कोयता माघारी येतोय, पण त्याच्यावर ठोका बसना झाला, एवढा कठीण असा आहे कळूक. पण असं काही वडायला लागतंय, वडताना सगळं वर गुंतलेलं असतंय, गुंतलेलं आहे. आणि मामा आणि ही दोघंजणं वडायला लागली होती ती, एवढं सगळं वडून ठेवलं इकडच्या बाजूला. आधी म्हणलं जेवढं निघतं तेवढं वडून काढूया आणि परत सवळत बसूया, म्हणजे त्याच्या फांद्या काढून घ्यायच्या परत. म्हणून म्हणलं जेवढं होईल तेवढं तोडायचं. आज शक्यतो सगळं तोडूनच ठेवायचं आणि उद्याच्याला वाटल्यास सवळायचं. आज तोडून होतं आहे का नाही ह्याचीच गॅरंटी नाही बघा, का तर ही लई गुंतागुंतीचं आहे आणि उरकण असं झालं म्हणजे कसं एक कळूक तोडायलाच बराच वेळ जातो आहे आणि तो वडून काढायचा, ह्यात लई कसरत आहे बघा. आणि एकमेकात गुंतले ते ना, त्यामुळे लवकर काढायला येत नाही ते. दोडका केला आहे आणि दोडक्याला नाही काठीच नाही, मग काय करायचं. बरेच दिवस झालं दोडका खालीच आहे, आता बांधला तर पाहिजे. बाजारभाव बऱ्यापैकी आहे ती, पण आता तो टोकला आहे म्हटल्यानंतर त्याला तर मांडवावर चढवलाच पाहिजे. म्हणून आता बरेच दिवस झाले विचार केला पण काय मार्गच निघत नव्हता. मग एक दिवस कळालं की कळकीचं बेट आहे आणि पहिला दोडका आहे की नाही तो दोडका अजून संपलेलाच नव्हता. मग तो संपायच्या अगोदरच कसं काय ते काट्या काढून घ्यायच्या, तार काढून घ्यायची आणि मग तो मांडव उभा करायचा. म्हणून काय केलं माहिती आहे का, कळकीचं बेट विकत घेतलं, त्यांनी थोडं तोडलं. आता म्हटलं त्यांच्या कोयत्याच्या धार सगळ्या गेल्या होत्या, मग ते म्हटलं अजून एकदा धार लावून आणतो का तर तुटना झालं आहे, कोयता कोराडी जरा लावून आणतो. तर माझ्यापाशी एक कोयता होता, त्यांना आपलं मी तोडायला सुरुवात केली. म्हटलं तोपर्यंत एक दोन का होईना तोडून तोडावं तरी. मग हे म्हटलं मी धार लावून येतो कोयत्यासने.
मग ती कोयतं लावायला गेलो आणि मग मामा आणि मी एक नाही आम्हाला दोघांनी, मी म्हणलं मामासनी मी तोडते, आपण दोघं परत वडून काढूया म्हणजे निघेल तेवढंच तवर चार काळाक झाला तर झालं तोडून. मग मी तोडलं आणि मामाने मी नाही दोघांनी वडून काढलं. पण काय सांगायचं, एक कळूकच तोडायला एवढा दमवतोय, तुम्ही बघतायच किती उशीर लागतो या, तो तुटना तरी ह्यो कळूक कवळा आहे बरं का, जून कळूक असला नाही की तर तो तोडायलाच येणं झालाय. आता म्हणलं एवढं तोडतोय तर आपण गुढीला पण एखादा ठेवावाच. आपण काम करायला लागलं की आपल्याला सणावाराचं लक्षात येतं. ती काठी असली की आता म्हटलं गुढीला एक कळूक ठेवावा चांगला बघून, बारीक चिवा बघायचा आणि लांबडा कळूक एक ठेवूया, व्यवस्थित सवळून ठेवायचा म्हणजे प्रत्येक गुढीपाडव्याला आपला उभा करायला होतोय. आणि जर वेळेला कसं गुढीपाडव्याला काठी आपण कुठनं तरी आणायची उभा करायची, त्यापेक्षा आपलं आपलं आपल्याला असलं की बरं पडतंय ना. मग बघा बरं आता सणाचं पण नियोजन झालं. गुढीपाडव्याला ह्या वर्षीच लय पुढं पडलं होतं की काठी कुठून आणायची काय करायचं का, तर गुढीपाडव्याला गुढी उभा करायला का नाही पहिला मी लहान होतो का नाही त्यावेळेला गुढीपाडव्याला सगळ्यात उंच गुढी कोणाची आहे असं असायचं. पण आता एवढं काय नसतं उंच गुढीचं, पण गुढी उभा करायला एक काठी आपली असावी म्हणजे प्रत्येक वर्षी आपलं उभा करायला होत्या. आमची होती गुढीची काठी, आम्ही ह्याच कळकीचं बेट तोडलं नाही तेव्हा ठेवली होती. पण काय झालं माहिती आहे का, ती मध्यंतरी जरा मोडली, म्हणून आता आणखीन एक नवीन ठेवायची काठी, एक का म्हणता दोन ठेवायच्या, पण एक ठेवली तरी चालते, ती काही लगेच खराब होत नाही. आणि ही बघा तोडायला नाही लय म्हणजे लय दमवते, बघायला कोयताही होईना झाला. ही एक कोयता तर पहिल्यांदाच तोडायला गेलो आणि मोडला. कुऱ्हाडीनं तोडायचं असते पण काय झालं कुऱ्हाडीचा घाव नाही ती वाकडं तिकडं असल्यामुळं नाही खाली, आणि पहिलं तोडलेलं कोंबा राहते त्यातनं नाही कुऱ्हाडीचा घाव बसना झाला, म्हणून ही तोडायचं. आता दुपारची सुट्टी झाली, जेवलो, जेवून झालं बघा एवढंच कडाक तोडायला 2 वाजून गेल्या तरी का नाही एक बाजू काही तोडून व्यवस्थित झाली नाही.
इकडे तोंड करून तोडा की हो.
मग आता जेवून झालंय म्हटल्यावरनं म्हटलं आता आणखीन राहिलेलं तोडायचं, पण आज हे सगळं कळाक तोडल्याशिवाय काय करायला जायचं नाही म्हटलं.
मग तोड.
हे सगळं कळाक तोडायचं आणि मगच घरी जायचं.
कळू गोडा की.
ही तर दमलं होतं, ह्यांची तब्येत आज बरोबर नव्हती का तर ह्यांना अशक्तपणा आला होता, कणकणी होती आणि ताप पण येत होता.
तोडा. तोडा.
मग म्हटलं 2 दिवस आता तरी ह्यासनी म्हणत होती आज राहू द्या तोडायचं, आपण काय करूया 2 दिवसानं तोडूया, पण ते दोडका पुढं दिसत होता. म्हणल्यावर हे म्हणलं नको, होईल तसं तोडू, 4 दिवस का लागणार ते आपल्याला, हळूहळू करूया. घरात बसून दुखणं येते असं वाटतंय, त्यापेक्षा आपलं नाही बघू जेवढं होईल तेवढं करू, आपल्याला काय एकदम करावं असं काही नाही, जसं होईल तसं करूया. मग काय तोडायला सुरुवात केली आणि तोडायला आल्यावर काय म्हणे माहिती आहे का की नाही सगळं झाल्याशिवाय आज काय जायचं नाही. कोयता मोडला बघा, ह्यो पण कोयत्याचं नाही मोडला, पण कुऱ्हाडीनं तोडायलाच येईना झाले का तर नाही आधीमध्ये आधीमध्ये की नाही हिसकाळ्यागत असल्यामुळं नाही ते तोडायला ना किती सारं गुंतलंय बघा. एक कुळूक ओढून काढायचं म्हटलं की नाकी नऊ येतं एवढं सगळं का नाही. पाण्याचा एक बाटला आणला होता तो पण संपला. आता म्हटलं दुसरा बाटला भरून आणावा का तरी तिकडच्या भागातलं पाणी पिते ती का नाही आम्हाला माहीत नाही, का तर आमच्या शेतापासून बरंच लांब होतं ना. आता दुसऱ्या दिवशी आम्ही आलो बघा, दुसऱ्या दिवशी आल्यानंतर का नाही एवढं सगळं आम्ही आदल्या दिवशी तोडून टाकलं होतं सगळं. आणि कळकीचं बेट का हे सगळं का नाही आम्ही कळकीचं बेट तोडलं आहे. आता हे सगळं सवळून घ्यायचं, काट्या तयार करायच्या, मग 5 वाजता ट्रॅक्टर बोलवायचा आणि ट्रॅक्टर भरून शेताकडे न्यायचं आणि मग तिथं तोडत बसायचं. इथं काय आता काट्या म्हणजे मापाच्या काट्या करत बसायचं नाही.
का तर आधीच कालचा दिवस सगळा इथंच गेला आहे. आता आजच्या दिवसात का नाही सगळं, आजच्या दिवसात सगळं काम पूर्ण करायचं. म्हणजे कसं होतंय की आपल्या शेतापाशी बसून बसून परत पाणी ही बघत बघत का नाही काट्या मापाच्या करायला येते त्या. मग आज ही सगळं भरून न्यायचंच बघा. आणि आजचं काम हे उरकल्याशिवाय काही हे करायचं नाही. असं ह्या ज्या फांद्या येत्या त्या सगळ्या छाटून घ्यायच्या. ही कळकीचं बेट सगळं काल तोडून झालं बघा. अजून मी काही कामाला सुरुवात केलेली नाही. काल दिवसभर बेट तोडलेला लय कंटाळा आला होता बघा, म्हणून मी काय कामाला अजून काही सुरुवात केलीच नाही. 9 वाजता आलोय बघा आम्ही. आलं की ह्यांनी कामाला सुरुवात केली, पण आता मला पण कामाला सुरुवात केली पाहिजे. का तर एवढं सगळा पसारा उरकायचा म्हटलं की बसून काही चालायचं नाही. त्यामुळं काम आवरलं पाहिजे. नाही म्हटलं तर 4 वाजता तर ट्रॅक्टर बोलवायला पाहिजे. दिसतंय पण खरंच लय पसारा आहे. आणि हे काही सगळं सवयाला खाली टाकून चालायचं नाही, ती सगळं गोळा करून एक ठिकाणी ढीग मारला पाहिजे पाला पाचोळ्याचा सगळ्याचा. का तर आपण आपल्या शेतात जरी असलं तरी काय आपण असं सगळं गळंगा घाण ठेवू शकत नाही ना. त्यामुळे सगळं स्वच्छ करून त्यांचं रान दिलंच पाहिजे ना आपण. म्हणून म्हटलं की आता हे सगळं आवरायचं, ट्रॅक्टर भरायचा आणि मग सगळं आपल्या शेतात नेऊन नाही तोडत बसायचं. मला तर वाटत होतं आता कळकीचं बेट जर भेटलं नसतं तर काट्या विकत आणून काठी उभा करायची काय झालीच नसती. काट्या लय महाग आहे त्या, तार थोडी शिल्लक आहे, जरा जुनी जरा नवी अशी करून शिल्लक आहे. तर आता मी पण कामाला सुरुवात करते बघा. आणि असं एक नाही छाटून घ्यायचं सगळं. म्हणजे कसं होते की खोंबारं काढलं म्हणजे ट्रॅक्टरात भरायला बरं पडते ना. असं एकदम सगळं पांजरान भरले की एका खेपत पण जायचं नाही. म्हणून आपलं सवळून नुसत्या काट्या काट्या ठेवायच्या व्यवस्थित. म्हणजे असं सगळं घासून काय सवळायला येत नाही मला पण. कसं होतं आहे की त्याची त्याला आत कळकाला लागतंय, चिमतंय, त्यापेक्षा आपलं जरा वरच्यावर तोडायचं. आपल्याला घरातच वापरायचे त्या काही कुठेही करायच्या नाही त्या. म्हणून म्हटलं की आपलं जसं येईल तसं सवळायचं. एकट्यानं सवळून काही होयाचं नाही, सगळ्यांनी सवळलं पाहिजे. मग मी, मामा आणि हेनी तिघंजणं सकाळच्या पारी आलो होतो. आणि आता ही सवळून घेतो बघा. बरेच काळा खायती, त्यामुळं का नाही काम उरकलं पाहिजे. हातात काही मोबाईल धरून व्हिडिओ काही तुम्हाला दाखवायला येईना झाला आहे, पण जमल तसा दाखवला आहे बघा. आणि कामाला सुरुवात केली की परत काही व्हिडिओ करायचं होत नाही ती. म्हणून म्हटलं सुरुवात केल्या तोपर्यंतच आपलं तुम्हाला दाखवून घ्यावं. तरी दोडका तोडतानाच म्हणजे टोकतानाच म्हटलं होतं की आपल्याला नाही पहिला दोडका संपला की ते तडस दुसरीकडे लावायला होते. पण काय करायचं, तो दोडका संपलाच नाही आणि माल निघतोय म्हटल्यावर काय काढू वाटला नाही. मग काय आपलं झालं, आपलं आपल्याला तडस तर झालं म्हणायचं. ह्या वडीनं का नाही जवळजवळ आता आमचं एकराचं तडस सगळंच बघा तयार होतं या. एकरभर आम्ही परत आता का नाही काय पण तारकाठीवरचं करू शकतो. तारकाठी नसल्यामुळे जर मनात जर एखादं पीक करायचं असलं तरी होत नाही, का तर तारकाठी नसत्या त्याला. पण आता झालं, आता काठी तर एकराभराची काठी झाल्या. पहिली थोडी काठी आहे आणि आताची ही काठी, असं मिळून का नाही सगळं तडस होतं.
ही कळकीचं बेट आहे की नाही काल तोडून झाले बघा. काल सवळून काय झालं नव्हतं, आज सवळायला सुरुवात केली बघा. अशा काट्यांच्या ज्या फांद्या आहेत त्या त्या सवळून काढायच्या, म्हणजे कसं परत आपल्याला दोडक्याला काठी उभा करायला बरी पडते की नाही. हे आता तुकडं करत बसणार नाही काट्याचं.
शेताकडे नेणार आणि तिथं करणार का तर का नाही तिथं बसून म्हणजे कसं शेताकडं पाणी पण पाजायचं आहे उसाला आणि पाणी वगैरे बघत मग हे आपलं तुकडं करत बसतील ह्याचं, म्हणजे ह्याच्या काट्या तयार करते. पण अजून भरपूर असा पसारा आहे बरं का. आणि आज काय काल दिवस मावळच तर केलं होतं, पण आज पण का नाही दिवस जायलाच असं वाटते का ह्या काट्या सवळायच्या, परत हा सगळा पसारा गोळा करून एका ठिकाणी ढीग मारायचा. अजून एवढा सगळा पसारा पडलाय बघा, किती पसारा पडलाय बघा बरं. आता ह्यो पसारा कधी उरकायचा, अजून तर काट्या सवळायच्या राहिले त्या, अजून काट्यांचं कणकं करायचं राहिले ती, आणि एवढा सगळा पसारा पण पडला. काल कळकीचं बॅट काल तोडून झालं होतं, पण काल कळकीचं बॅट तोडायलाच दिवस मावाळा होता. आणि आता एवढं सगळं काम अजून राहिलेच बघा. आता जेवायचं आणि राहिलेलं काम करायचं परत, कारण 12 वाजून गेले त्या. म्हटलं आता ही सगळं का नाही जेवून बघूया का तर आता जेवायला सुट्टी करायची.
आता ट्रॅक्टर नग नाही आणून दोडक्यापाशी ह्या सगळ्या काठ्या टाकल्या बघा. हिने सकाळपासून एवढं तुकडं केले ते काट्यांचं, नाही म्हटलं तर एक 150-200 काठी तरी निघेल अशा मापात नाही काट्या आहे त्या. तरी पण काही काठी पुरणार नाही, आपली जुनी काठी आहे ती पण जरा वापरायला लागणार आहे. जुनी काठी थोडी आहे ती लावायची, म्हणजे सगळा मांडव आपला तयार होते. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.